लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासंदर्भातला प्रश्न केंद्र शासनाकडे प्रलंबित असल्यामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येत्या 15 दिवसात बैठक आयोजित केली जाईल. राज्य शासनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तातडीने लोकनेते दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून जाहीर करावे, तसेच नोटिफिकेशन जाहीर करावे, अन्यथा असंतोषाचा स्फोट होईल, असा इशारा कृती समितीच्या वतीने अध्यक्ष ज्येष्ठ समाजवादी नेते दशरथ पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिला. लोकनेते दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणे तसेच इतर प्रश्नांबाबत विचार विनिमय करण्यासाठी शासकीय विश्रामगृह येथे ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन केले होते. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत दशरथ पाटील बोलत होते. बैठकीला माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी नगराध्यक्ष जे. M. Mhatre, J. D. Tandel, Santosh Kene, Gulab Vaze, Nitin Patil, doctor Yashwant Sore, Sharad Mhatre, Vasudev Bhoir, Deepak Patil, Deepak Mhatre, Seema Gharat, Sanjay Gharat, Santosh Gharat, Dheeraj Kalekar आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावे यासाठी आजवर अनेक आंदोलने केली. त्यामुळे राज्य सरकारने त्यांच्या नावाचा ठराव महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करून तो केंद्र सरकारकडे पाठवला आहे. परंतु हा ठराव केंद्रात अजूनही प्रलंबित आहे. विमानतळाचे काम आता पूर्णत्वास आले आहे. कदाचित नोव्हेंबरपासून उड्डाणाला सुरुवात होईल. अशावेळी दि.बा. पाटील यांचे नाव या विमानतळाला देणे गरजेचे आहे, असे दशरथ पाटील म्हणाले. केंद्र सरकारच्या हवाई वाहतूक मंत्र्यांबरोबर बैठक घेऊन कृती समितीच्या वतीने या प्रश्नाचा पाठपुरावा केला आहे. तरीही आजपर्यंत हा प्रश्न केंद्रात प्रलंबित असल्याने प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरला आहे. या असंतोषाचा स्फोट होऊ न देता केंद्राने हा प्रश्न त्वरित सोडवावा, असे दशरथ पाटील म्हणाले. विमानतळ परिसरात नोकऱ्यांचा प्रश्न कसा सोडवायचा, त्यात प्रकल्पग्रस्तांना व ठाणे, रायगड, पालघर, मुंबई येथील भूमिपुत्रांना प्राधान्य देऊन नोकर भरती करण्यासाठीही प्राधान्य देणे गरजेचे असल्याचे दशरथ पाटील म्हणाले. लोकनेते दि.बा. पाटील यांचा स्मृतिदिन दिनांक 24 जून 2025 रोजी आहे. या दिवशी काही भव्य कार्यक्रम आखता येईल का, यावर बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. यासाठी वेगवेगळ्या भागात त्या भागातील कार्यकर्त्यांनी लोकजागृती करत बैठका घ्याव्यात आणि कार्यक्रम यशस्वी करावा, असे सांगण्यात आले.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव विमानतळाला द्यावे अशा मागणीकरता आजची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे होती. या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबरीने येत्या 15 दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी, आम्ही अशी या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि म्हणून आजच्या ह्या बैठकीमध्ये तशा प्रकारे सुरू ठरलेलं आहे की जर आपल्याला भेट दिली गेली नाही तर मग पुढचं पाऊल काय याच्याबाबत नव्याने बैठक लावण्यात येईल. परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे.